श्री गजानन महाराज की जय श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे अठरा चातुर्मास नाम जप आणि नर्मदा मय्य जय गजानन गजानन विजय ग्रंथाच्या चौदाव्या अध्यायात नर्मदेवरील सूरसाख्यान आहे ज्यात सोमवती अमावस्येच्या पर्वावर नर्मदा स्नान करण्याचा प्रघात लक्षात घेऊन बंकटलाल बजरंगलाल आदी भक्त ओंकारेश्वर येथे जाण्याचा घाट घालतात आणि गजानन महाराजांना स्वत सोबत तिथे चढण्याचा आग्रह करतात त्यावेळी महाराज म्हणतात माझी नर्मदा येथेच आहे तेव्हा मी तिथे तिला भेटायला गेलो तर तिला राग येईल म्हणून मी काही येत नाही तुम्हीच जाऊन या माझ्या नर्मदेला भेटा महाराजांचं हे म्हणणं भक्तगण ऐकत नाहीत आणि अति आग्रहाने महाराजांना ओंकारेश्वरी घेऊन जातात पुढे वापस येत असताना नौका नर्मदेत कशी फुटते व महाराजांच्या कृपेने आणि नर्मदा सहाय्यभूत ठरून सगळे कसे वाचतात हे आपण गजानन विजय पोथीत नेहमीच वाचत असतो या सर्व कथांचा आजच्या काळात आपण जेव्हा विचार करतो तेव्हा दासगणू महाराजांचे शब्द आठवतात प्रत्यक्षापरी प्रकार येथे घडतीवरच्यावर आणि गजानन महाराज व नर्मदा मैया या दोन गोष्टींमधील सहसंबंध जाणवून आपलं मन अंतर्मुख होऊन जातं श्री गजानन अनुभव भाग एक पुस्तकात दहा नंबरचा अनुभव आहे नर्मदे हर जय गजानन तो वाचून तर अंगावर शहरे येतात आणि आपसुकच नर्मदा मैया आणि गजानन महाराजांच्या स्मरणात हात जोडले जातात हे सर्व मी तुम्हाला यासाठी सांगते आहे की अगदीच नुकताच या गोष्टीचा आनंद मला घेता आला मी सौ अंजनी हरणे मध्य प्रदेश हारदा येथे असते नागपूर माझं माहेर तर झालं असं की मागील चार वर्ष झाली दर चातुर्मासात समर्थ सद्गुरू गजानन महाराज उपासना केंद्र नागपूर यांनी भक्तांकडून गंगन गणगणगणात बोते हा जप करून घ्यावा अशी योजना आखली त्यासाठी प्रत्येकाला जप नोंदणी सुलभ व्हावी म्हणून एक फॉर्म देण्यात आला चातुर्मासाच्या शेवटी उपासकांनी आपला फॉर्म माहितीसह परत करावा आणि आलेल्या फॉर्मवरून केलेला जप नावासह रजिस्टरमध्ये नोंदवून शेवटी तो संपूर्ण जप महाराजांच्या चरणी शेगावला समर्पित करावा अशी योजना आखण्यात आली दोन हजार सोळाला सुरुवात झालेला हा जप दरवर्षी विसम्यकारक गतीने वाढतच गेला दोन हजार सोळाला एक हजार फॉर्म छापण्यात आले तेव्हा सव्वा सहा कोटी जप नोंदविण्यात आला दोन हजार सतराला दोन हजार फॉर्मच्या माध्यमातून सव्वा तेरा कोटी जप झाला दोन हजार अठरामध्ये साडेचार हजार फॉर्म आणि जप झाला तब्बल पंचावन्न कोटी अकरा लाख यंदा म्हणजे दोन हजार एकोणीसला दहा हजार फॉर्म छापले आहेत आणि शंभर कोटीपेक्षाही जास्त जप होणार असं सुरू असलेल्या जप मोजणीवरनं लक्षात येत आहे असो दोन हजार एकोणीसचा जप एकशे अकरा कोटी झाला माझ्या बाबतीत असं घडलं की पहिल्या तीनही वर्षी मी योगायोगाने आषाढी एकादशीच्या पूर्वी अर्थात चातुर्मास सुरू होण्याच्या सुमारास म्हणजेच फॉर्म घेण्याच्या सुमारास नागपुरात हजर राहिले मी नामजपासाठी फॉर्म घेतला पण दरवेळी काही कारणाने माझा जप मात्र काही होऊ शकला नाही काही ना काही अडचण समोर उभी ठाकली यंदा चौथ्या वर्षीही पुन्हा आषाढीच्या आधी फॉर्म घेण्यासाठी मी नागपूरला असण्याचा योग आला मी फॉर्म घेतला मात्र यावेळी उपासनेच्या वेळी मी मागील तीन वर्षातील अडथळ्यांचा योग सरांच्या कानावर घातला आणि आता काय करू अशी शंका बोलून दाखविली त्यावर ते म्हणाले आपण यंदा एक काम करू तू या चातुर्मासातील माझा जप मी नर्मदा मैयाला अर्पण करीन असा संकल्प गजानन महाराज आणि नर्मदेला कर या कामात आशीर्वाद माग आणि बघूया काय होतं ते एवढं बोलून त्यांनी जय गजानन असं म्हणून फॉर्म माझ्या हातात दिला मी नर्मदे हर नर्मदे हर असं म्हणून फॉर्म जवळ ठेवून घेतला मी हारदा येथे परतले आषाढीला जप आरंभ होणार हे लक्षात होतं परंतु बाकी गोष्टी सुप्तमनात दडून गेल्या आषाढी एकादशीला मी थोडाफार जप केला दुसऱ्या दिवशी द्वादशीला मिस्टरांचा तिथीने वाढदिवस असतो सकाळी ते म्हणाले चला आपण हनुमान दर्शनासाठी जाऊ बरेली जवळ एक छिंद नावाचं लहान गाव आहे तिथे हनुमानाचं एक जागृत मंदिर आहे तिथे जाण्यास आम्ही सज्ज झालो वाटेत सांडिया घाट आहे तिथे नर्मदेत स्नान करू असं ठरलं त्यावेळी सकाळी नर्मदेचं पाणी ओंझळीत धरलं आणि नर्मदा मैयाने जणू मला जप समर्पणाची आठवण करून दिली आपल्याला या चातुर्मासात जप करायचं आहे या कल्पनेने मन भरून आलं पुढे छिंद येथे हनुमान मंदिरात सुंदर कांड वाचलं परतीच्या प्रवासात नेमावरला पुलावर यांनी गाडी थांबविली मी खाली उतरून नर्मदेला हात जोडले गुरुपौर्णिमा जवळ होती आणि त्यामुळे चंद्राच्या त्या शीतल प्रकाशात नर्मदा प्रसन्न दिसत होती मी हात जोडून म्हटलं मैया मागील तीन वर्ष माझ्याकडून जप होऊ शकला नाही या चातुर्मासात गजानन महाराजांचा जप माझ्याकडनं करून घे माझा जप तुला समर्पित आहे चातुर्मासाचा पहिला महिना प्रसन्नतेत पार पडला पहिल्यांदाच पूर्ण महिनाभर छान जप झाला होता नंतर अकरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसची गोष्ट भोपाळला माझा एक मामे भाऊ जरा मानसिकदृष्ट्या अडचणीत होता आम्ही त्याला भेटायला जायचं ठरविलं वाटेत नेमावरला पुलावर गाडी थांबली मी एक नारळ तिथे नर्मदे मैयाला अर्पण केलं साधारण महिन्याच्या अंतराने बरोबर हा योग येत होता जणू मैयाने पुढील महिन्यासाठी माझ्याकडून संकल्पाची उजळणी करून घेतली आपण एखाद्या तीर्थक्षेत्री राहत असलो तरी आपण तेथील मंदिरात नेमाने जातोच असे नाही ना तसेच आम्ही जरी मध्य प्रदेशात राहत असलो तरी वारंवार दर्शन होतच असं नाही पण या चातुर्मासात मैयाने माझ्या संकल्पाकडे छान लक्ष पुरविलं अकरा सप्टेंबरची दुपार जेवण होऊन मी सहज बसले होते तो अचानक माझ्या दीरांनी मला प्रश्न केला भाभी नर्मदेला पूर आला आहे नेमावरला जाऊन ते अथांग पाणी पाहण्याचा योग आहे चलणार का त्या दुपारी नेमावर जे की नर्मदेचं नाभी स्थान समजण्यात येतं तिथे नर्मदा मैयाला हात जोडले तेव्हा अक्षरशः डोळे भरून आले मैयाला म्हटलं मैया अगं माझ्या नाम संकल्पाकडे माझ्यापेक्षा तूच जास्ती आपुलकीने लक्ष देते आहेस सहा ऑक्टोबरला अष्टमी होती तेव्हा मी होशंगाबादला होते सासूबाई म्हणाल्या नर्मदेची ओटी भरून या सेठाणी घाटावर नर्मदा मंदिरात मैयाला साडी अर्पण केली आणि खाली तिची खणा नारळाने ओटीही भरली पण हा तर नित्याचाच भाग होता नर्मदा मैयाने चातुर्मासातील गजानन महाराजांच्या या जपासाठी जसं काही मला बरोबर महिन्याच्या अंतराने बोलवून संकल्प स्मरण करून देण्याचं निश्चितच केलं होतं कारण दहा ऑक्टोबरला माझ्या जाऊच्या म्हणण्यानुसार पुन्हा आम्हाला सेठाणी घाटावर जाण्याचा योग आला तिथे नर्मदा स्नान झाले नंतर तिथेच मैयाच्या साक्षीने एक माळ गण -गण बोते जप झाला या चातुर्मासात माझ्या जपसंकल्पाकडे तर माऊलीने लक्ष दिलेच पण मागील तीन वर्षे काही कारणाने घरातील नवरात्र उत्सवापासून वंचित राहिलेले होते तो नवरात्र उत्सवही घरी व्यवस्थित पार पडला अशा रीतीने चातुर्मासाच्या सुरुवातीलाच जपासाठी नर्मदा मैयाला आशीर्वाद मागितला तर कधी नव्हे अशा पद्धतीने चारही महिन्यात सुरुवातीला दर्शनासाठी बोलवून यंदा माझ्याकडून दोन लाखाच्या घरात जप करून घेतला आणि गजानन विजय ग्रंथात महाराजांनी नर्मदा असा उल्लेख केला आहे तो किती सार्थ आहे या विषयाचा आध्यात्मिक अनुभव मला प्रदान केला हे सर्व सांगण्यासाठी मी नागपूरला फोन केला तेव्हा बोलण्याच्या ओघात मला सर म्हणाले आत्ताच आम्ही नर्मदेचाच चौदावा अध्याय पूर्ण केला तेव्हा मी माझ्या डोळ्यातील अश्रू रोखू शकले नाही आता चातुर्मास समाप्ती झाली केवळ चार महिन्यात शंभर कोटीहूनही अधिक होणारा हा सर्व जप पुढे रीतसर शेगावला महाराजांच्या चरणी समर्पित करण्यात येईल मी केलेला किंबहुना माझ्याकडून करवून घेतलेला जप मात्र सर्व उपासकांच्या वतीने मी नर्मदा मैयाला अर्पण करून दोघांचंही एकत्र स्मरण करून म्हणणारे नर्मदा मैया की जय श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ अंजनी हरणे हारदा मध्य प्रदेश यांचा उल्लेखनीय गोष्ट म्हणजे इतक्यातच म्हणजे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये श्री व हरणे यांची पायी नर्मदा परिक्रमा साडेचार महिन्यात मैयाने पूर्ण करून घेतली जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत शिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका डॉक्टर जयंत वेलंडकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता त्याची लिंक खाली दिलेली आहे मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत तोपर्यंत श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन